जवळपास 24 किलोमीटर प्रवास हा पोहून येतोय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज शिवजयंती आहे आणि शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आणि नरवीर चिमाजी अप्पांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वसई भूमीमधल्या उमेळमानच्या आपल्या छोट्याशा स्वयंतक लतिका पंकज पाटील ह्या छोट्याशा मुलाने, एक निव्वळ 8 वर्षाचा मुलगा आहे आणि तो ह्या अरबी समुद्रामध्ये 24 किलोमीटर पोहून येतोय. तर मला असं वाटतं आज शिवजयंतीच्या निमित्ताने शिवाजी महाराजांनी जे विक्रम केले, जे पराक्रम केले, तसाच पराक्रम आपला छोटा स्वयंतक करतोय. तर त्यांच्या स्वागतासाठी आम्ही सगळेजण इथे उत्सुक आहोत. आणि त्यांची आई, स्वयंतकची आई लतिकाताई आणि पंकज भाऊ या दोघांचेही मी अभिनंदन करेन की त्यांच्या प्रोत्साहनानेच आज छोट्याशा 8 वर्षाच्या स्वयंतकला इतका पराक्रम करण्याची संधी मिळतोय. मी त्यांना आल्या आल्या विचारलं की भीती नाही का वाटत आहे तुम्हाला, तुमचा मुलगा एवढ्या मोठ्या समुद्रामध्ये एकटा पोहून येतोय. तो एकटाच येतोय, कारण की त्याच्या संरक्षणासाठी बोटी जरी असतील तरी त्या बाजूलाच आहे. शेवटी तो जो करतोय तो तो एकटाच त्याच्या स्वतःच्या बळावरती करतोय. तर त्या म्हणाल्या की इतिहास घडवायला पण वेड लागतं. त्याच्यामुळे मी खरंच त्यांचं कौतुक करेन की अशाच वेड लागलेल्या मावळ्यांचा महाराष्ट्र हा देश आपला राज्य आहे, आपला देश आहे. त्याच्यामुळे अशा आया आपल्या राज्यामध्ये आहेत, आपल्या वसईत आहेत, तर मला खूप कौतुक आहे त्या सगळ्यांचं.
आर्थिक पाठबळ पण गरजेचं असतं, त्याचं काय नियोजन आहेत का?
त्यांनी नियोजन केलेलंच असणार, कारण की एवढ्या नियोजनाअभावी एवढा मोठा पराक्रम करणं हे अशक्य आहे. पण निश्चित आमच्या सगळ्यांकडनं, वसईच्या लोकांकडनं आणि लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याकडनं जे काही शक्य होईल ती निश्चित मीही माझं हातभार नक्की त्यांना लावेन आणि त्या पराक्रमाला. आणि आपला स्वयंतकची कीर्ती फक्त वसईतच नाही तर महाराष्ट्रात व्हावी, देशभरात व्हावी आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचा तो स्विमिंग जलतरणपटू बनावा अशी मी त्याला शुभेच्छा देते.
मॅडम, जर का अजून आपल्या वसईत असे जलतरणपटू व्हावेत म्हणून तुम्ही आपल्या महानगरपालिकेच्या द्वारे अजून जलतरण तलाव वाढ हिशोबाने बनवण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार आहात का?
आपल्याकडे महानगरपालिकेमार्फत जलतरण तलाव आहेत, पण ते ऑलिम्पिकच्या पातळीवर बनवावेत, आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण, पोहण्याचं प्रशिक्षण अशा मुलांना मिळावं आणि त्यांचे कलागुण त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यासाठी निश्चित प्रयत्न करणार आणि जे काही करावं लागेल ते निश्चित प्रयत्न करू. धन्यवाद.
सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आज ह्या ठिकाणी 8 वर्षाचा स्वयंतक पंकज पाटील हा वसई किल्ला ते अर्नाळा किल्ला ते वसई हा जवळपास 24 किलोमीटरचा अंतर पोहून येतोय, त्याबद्दल तुम्ही काय बोला?
एक चांगला धाडसी विक्रम करणार आहेत ते. स्वयंतक हा 8 वर्षाचा मुलगा आपल्या महापालिकेच्या तरण तलावामध्ये त्यांनी आपलं प्रशिक्षण चालू केलं आणि आज अर्नाळा ते वसई म्हणजे जवळपास 24 किलोमीटर, 13 नॉटिकल माइल्स हा प्रवास करत समुद्राच्या लाटांशी, त्याच्यामध्ये असलेल्या मोठ्या मोठ्या माशांशी यांचा सामना करत ते आपल्या इकडे आज आता थोड्याच वेळात इकडे दाखल होतील. त्यांच्या स्वागतासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि जेव्हा आपल्या तालुक्याचा हा प्रोग्राम मुलगा, एक लहान मुलगा असा विक्रम करतो, तेव्हा आपण त्याच्या पाठीशी राहणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्याच्या आम्ही स्वागतासाठी इकडे आलेलो आहोत.
जर का आज त्यांचं इथे व्यवस्थितरित्या इथे त्यांनी पूर्ण अंतर पार केलं तर कदाचित लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आणि इतर दुसरे त्यांचे रेकॉर्ड होतील. त्याबद्दल वसईकरांना तुम्ही काय मेसेज द्याल?
आणि आज त्याचं वय फक्त 8 वर्षाचं आहे आणि आज त्याचं लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्याची नोंद होणार आहे. अजून त्याला मोठं आयुष्य लाभणार आहे. त्याला देव करो त्याला चांगलं आरोग्य लाभो आणि या मोठ्या आयुष्यामध्ये तो आणखीन खूप मोठा विक्रम करणार आहे. त्याच्यामुळे ह्या वसईकरांचंच उलटं मान उंचावणार आहे. त्याच्यामुळे मी वसईकरांना सांगेन का स्वयंतक आणि अशा अनेक मुलं जी आपल्या तालुक्यामध्ये आहेत, आपल्या तालुक्यामध्ये खूप कलागुणांना वाव आहे, त्या अशा कलागुणांना वाव देण्यासाठीच आपण हे वेगळे वेगळे आपण क्रीडा प्रकार वगैरे सगळं आपण जे करतोय. वसई तालुका कलाक्रीडा महोत्सव जेव्हा आमदार हितेंद्र ठाकूर यांनी 91 साली चालू केला, तो उद्देशच हा होता त्या कलागुणांना वाव द्यावा आणि याचंच एक प्रोडक्ट स्वयंतक पाटील आहेत. का ते या कलाक्रीडाच्या महोत्सवामध्ये भाग घेऊन त्यांनी कंटिन्यू 3 वर्ष गोल्ड मेडल जिंकलेलं आहे. आणि आज आपण जे तरण तलाव महापालिकेमार्फत बनवलं होतं, तेव्हा त्याला काही लोकांनी विरोध केला होता का हे तरण तलावाची काय गरज आहे ना हे. आज स्वयंतकसारखेच मुलं यातनं तयार होतात. अनेक पोहणारे आपले मुलं तयार झालेले आहेत. हल्ली आपण स्पर्धासुद्धा आयोजित करतो. तर हा त्याच्यामागे एक मोठा यश असं आम्ही समजतो आणि मुलांनी या सगळ्या ज्या स्पर्धा होतात या होतात यातनं भाग घेऊन असंच पुढे यावं. तर आपल्या या तालुक्यातल्या मुलांनी याच्यामध्ये भाग घेऊन सगळ्यांनी सहभाग व्हावा आणि असे जे स्वयंतुकसारखे जे धाडसी त्यांनी आज भाग घेतला पोहण्याच्या याच्यामध्ये, सर्वांनी तसा भाग घ्यावा आणि वसईकरांचा मान उंचावा.
नमस्कार, मी डॉक्टर लतिका पंकज पाटील आणि माझा मुलगा स्वयंतक पंकज पाटील हा 8 वर्षाचा आहे आणि तो आज एक रेकॉर्ड, त्याच्या एजमधला एक रेकॉर्ड करायला तो चाललेला आहे की तो अर्नाळा किल्ल्यापासून, म्हणजे शिवजयंतीचं, छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे, त्यांना मानाचा मुजरा करून आणि त्यांनीच जे संपूर्ण भारतामध्ये ज्या आरमाराची स्थापना केली होती, नेव्ही ज्यांनी एस्टॅब्लिश केली, अशा महाराजांच्या आरमारामध्ये किंवा त्यांच्या समुद्रामधून तो.
अर्नाळा किल्ल्यापासून ते वसई किल्ल्यापर्यंतचं अंदाजे 23 ते 24 किलोमीटरचं अंतर एका वन टाईममध्ये तो कंप्लीट करण्याचा प्रयत्न करत आहे. हे वयाच्या 5 वर्षापासून सुरुवात केलेली आहे आणि असं विशेष काही आम्हाला त्याला टाकायचं नव्हतं. त्याचे पप्पा स्विमिंगला जायचे आणि तो सोबत जायचा, एक मजा म्हणून तो सोबत जायचा. आणि तिथे गेल्यानंतर त्याला पाण्यात उतरवल्यानंतर त्याला पाण्याची आवड लागली आणि ती आवड बघता मग त्याच्या पप्पांनी त्याला बेसिक स्विमिंग शिकवलं आणि तिथे चांगला परफॉर्मन्स केल्यानंतर मग आम्हाला वाटलं की ह्याच्यामध्ये त्याचं करिअर होऊ शकतं, म्हणून मग आम्ही त्याला मग नंतर कोचिंग सुरू. सध्या आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये जेवढ्या टुर्नामेंट्स होतात त्याला तो जातोय. त्यानंतर आपल्या वसईमधले जे खूप मोठी स्पर्धा असे वसई तालुका कला क्रीडा महोत्सव, त्याच्यामध्ये तो गोल्ड मेडलिस्ट आहे. नवघर मणिपूर कला क्रीडा, त्यानंतर ओपन सी कॉम्पिटिशनला पण तो गेलेला आहे. सिंधुदुर्गला तो जाऊन आलेला आहे. गुजरातला पोरबंदरच्या किनाऱ्यावर पण तो जाऊन आलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
हर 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 जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी.
थोडं दम घ्या, दम घ्या, थोडं उभा उभा राहा, उभा राहा, उभा राहा, थोडं दम घ्या.
थोडं मागे वा, थोडं मागे वा, थोडं मागे वा.
ऑफिशियली सांगत नाही ना.
थोडं मागे सर.
तुम्ही झेंडा द्या सर, सर तुम्ही झेंडा द्या.
कोच पण आहेत.
लक्ष दे, लक्ष दे.
कूल आहे तो, व्यवस्थित आहे, काही टेन्शन नाही घेऊ.
ब्रीदिंग घे, ब्रीदिंग घे.
ब्रीथ घे बस.
या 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 ना, या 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 या, घ्या घ्या.
इथे बी इथे आहे. हा, दिसला. स्वयंपाक झाला.
झालं झालं झालं. Well done, well done. एक मिनिट, मागे थांब, मागे थांब, या मागे मागे. त्यांनी सांगितलं का? त्यांनी सांगितलं? त्यांनी सांगितलं.
थांबा थांबा थांबा.
त्यांनी सांगू दे. हा?
थांबा थांबा.
त्यांना येऊ दे, त्यांना येऊ दे. हा, त्यांना येऊ दे. ऑफिसर येऊ दे, ऑफिसर. Well done.
Smile दे.
मागे सरका, मागे सरका, मागे सरका, इथून इथून मागे सरका, मागे सरका, मागे सरका. या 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 इकडे. या मॅडम, थांबा. या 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 पुढे या सर, या. थोडं थोडं मागे सरका, थोडं मागे.
थांब आजी, थांब.
तुम्ही आरती अशी करा ताई, ताई थोडीशी अशी करा की दिसेल.
चॉकलेट टाकलं ना.
मॅडम, तुम्ही पण त्यापासून आहे मॅडम.
होय घे.
बस बस.
मामा नको मला. होय, तो लाजतोय हार घालायला. यांच्या जवळ दे, यांच्या जवळ. नाही टोचणार, नाही टोचणार.
Very good Swayantak, very good.
बघ कुठे टोचले.
ह्याला त्या साईडला फेस करा. येऊ दे समोर.
येऊ दे, येऊ दे.
त्याला इकडे फेस.
आपल्या सगळ्यांना येईल. उभी राहा. इथे बाजूला उभी राहा. हो पंकज भाऊ, हो पंकज भाऊ, पंकज भाऊ पुढे घे त्याला आणि तुम्ही ये जा. साईडला वा, ड्रोन आहे तिकडे. पंकज भाऊ, पंकज भाऊ.
अरे झालं का तडं फिरवा सर उभा ऑफिशियल टाइम सांगा.
3, 2, 1, बाय करा, बाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
छत्रपती संभाजी महाराज की.
खांद्यावर घे. मामी, खांद्यावर घे. बस बस बस.
या साहेब या. थांबा एक मिनिट. तुम्ही थोडस पुढे या.
हात कर, हात कर.
पहिले तिकडे आता बोटीच्या एरियामधून आलाय ना, पहिला ते बोटीच्या अँकरच्या दोऱ्याचा लागला हाताला इकडे, त्याच्यानंतर पायाला लागला.
अरे असू दे, काय ना आता मस्त.
आणि मासे किती लागले?
मासे लागले.
पहिला चालू करता करता ते ना लागली.
मस्त. आता आज 2 दिवस आराम करा हा.
बाबा कुठे?
एक उधर से उठा, एक उधर से उठा, एक उधर से.
स्वयं तू आज अर्नाळातून वसईपर्यंत आलास, कसा तुझा प्रवास झाला, कसा वाटलं तुला?
मस्त.
काही येताना तुला काही अडचण आली? काहीच नाही?
एवढी पण नाही आली, पण आली.
मग आज जे एवढे सगळे लोक तुझ्या स्वागतासाठी आलेत, त्यामुळे तुला कसं वाटते?
चांगलं वाटतंय.
मग आता तुझी पुढची इच्छा काय वाटते तुला? काय वाटते पुढे मी आता काय करावं?
अजून पुढे आणि सांग, अजून पुढे.
काय करायचं तुला?
अजून मोठा सांग, अजून मोठा रेकॉर्ड सांग, अजून मोठा रेकॉर्ड करायचा आहे. बोल, अरे बोल, अजून मोठा रेकॉर्ड करायचा आहे.
चालेल चालेल, ओके.
एक मिनिट, ऑफिशियल त्यांचं डिक्लेअर करते. अंकुर.
अंकुर सर, मी सगळ्या मान्यवरांना बसण्याची विनंती करते, कृपया बसून घ्या आपण. प्लीज बसून घ्या आपण.
बसून घ्या, बसून घ्या. या ना. या ना, तुम्ही काय मागे राहताय? मेन माणसं आहात तुम्ही, वरती या. हे कोच आहेत मॅडम.
अभिनंदन राकेश सर. हे घ्या राकेश सर, तुम्हाला आणि सगळ्यांना, तुम्ही पण हात लावा. तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन.
आजी, आजोबा कुठे गेले? या.
या या वरती. एक सेकंड. दादा ये.
स्वयंतकनी आज सकाळी पहाटे 7 वाजता जम्प घेतली अर्नाला फोर्टवरून आणि त्याचं ऑफिशियल टायमिंग या डिस्टन्सला त्यांनी 21 किलोमीटर स्विम केलं, 21.78 kilometers. त्याचं टोटल टाईम 6 तास 25 मिनटं लागली त्याला हे डिस्टन्स कव्हर करायला. कॉंग्रॅच्युलेशन.
लहान लहान वयातला पहिला मुलगा.
पहिला मुलगा.
बोला.
नाही, तसं बघायला गेलं तर त्याच्या वयोगटात, पण त्याच्याहून लहान मुलांनी इंडिया रेकॉर्ड केलेलं आहे.
ठीक आहे, तो पण करेल आता लवकर.
हा.
आमच्या वसईसाठी रेकॉर्ड केलाय ना. जरा सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा.
हे संध्याकाळी आपल्याला. अरे, आपला ग्रुप आहे ना? होय, आपला ग्रुप आहे ना?
इकडे इकडे माईल.
हा भाऊ, तुम्ही.
मान्यवरांनी कृपया बसा थोडा वेळ, हा, कारण आम्हाला पण तुम्हाला धन्यवाद द्यायचे आहे.
कोणीच.
थोड़ा सा पीछे, थोड़ा मेरे को ये करने दो.
हसायचं बेटा. गुड बॉय. थोडा बसा प्लीज.
ओ बेटा, ओ बेटा, थोड़ा सा ऐसा, हाँ, बस बस बस. ओ, मी तिकडे येतो, एक मिनिट, एक मिनिट, इथून येतो.
स्वयंतकला इंस्टावर फॉलो करा. पसिंग कॅथलिक बँकेच्या जास्तीत जास्त लाईक्स द्या. त्याचा हा जो प्रवास आहे, हे जे यश आहे, ते सगळ्या भारतभर पोहोचलं पाहिजे. ठीक आहे, त्याने खूप चांगली कामगिरी केलेली आहे. आम्ही हा फोटो करू आता व्हॉट्सअपवरती. ठीक आहे, चेक.
बाबांचं आहे त्याच्यावर मशीनमध्ये, त्याचं जॉईन करूया आता आपण त्याला. त्याचा हात सोड,
त्याला पॅक.
त्याचा हात सोड आता.
पाय पाय तुम्ही द्या. हा, पेढा खा बोलत, गोड गोड काहीतरी द्या. हे फोटो जरा आम्हाला द्या, कारण आम्हाला इंस्टावर पोस्ट करायचे आहेत. आणि इथे जितके उपस्थित आहेत त्या सगळ्यात माझी विनंती आहे, त्याला इंस्टावर जास्तीत जास्त लाईक द्या.
सर नमस्कार.
नमस्कार.
आज स्वयंतक पाटील यांनी अर्नाळा किल्ला ते वसई जेटीपर्यंत सागरी अंतर पोहून आलेलं आहे आणि त्यासाठी वसई कॅथलिक बँक देखील त्यांना सहकार्य करत आहे. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
स्वयंतकने आज जो 25 किलोमीटरचा प्रवास, जलतरण प्रवास पोहून पूर्ण केलेला आहे, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे, आमचे अध्यक्ष व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, आमचे CEO आणि वरिष्ठ प्रशासन यांच्यातर्फे मी त्याचे मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी हा खूप शौर्य पराक्रम केलेला आहे. एका 8 वर्षाच्या मुलाने 25 किलोमीटर जलतरण पोहून केलेलं आहे, त्याचं अभिनंदन. त्यासाठी त्याने जे कष्ट केलेले आहेत, त्याचं कुटुंबीय, त्याचे कोच ह्यांना सुद्धा मी हार्दिक त्यांचं अभिनंदन करतो. वसई कॅथलिक बँक ही आपल्या वसईतील आणि महाराष्ट्रभर जिव्हाळ्याची बँक म्हणून आहे आणि अशा उपक्रमामध्ये बँक नेहमी सदैव अशा होतकरूंना पाठिंबा देत असते. त्यामुळे वसई कॅथलिक बँक ही 106, 108 वर्ष जुनी बँक आहे. या बँकेने इथल्या तळागाळातील लोकांना अगदी मदत करून समृद्ध केलेलं आहे आणि त्याचं जिवंत उदाहरण आहे स्वयंतक. स्वयंतकला बँकेने उत्स्फूर्तपणे मदत केलेली आहे. ह्यामागे सगळं संचालक मंडळ, आमचे व्हाईस चेअरमन, चेअरमन, CEO सर्वांनी एकमुखाने त्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. स्वयंतकच्या पुढील वाटचालीसाठी मी त्याला हार्दिक शुभेच्छा देतो बँकेतर्फे आणि त्याचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. धन्यवाद.
Thank you.
आपली बँक नेहमी वसई तालुक्यामध्ये अनेक स्पोर्ट्ससाठी, रक्तदान शिबिर असू द्या की कोणतीही कॅम्प असू द्या, ह्यांना देखील मदत करत असते. आता स्वयंतकला पुढच्या जेव्हा त्यांना पुढचं अंतर कापायचं असेल त्यावेळी देखील त्यांचे कोच आणि त्यांचे अलग अलग भरपूर त्यांना खर्च देखील असतो. तर तुम्ही पुढच्या ह्याच्यासाठी देखील तुम्ही त्यांना काही मदत करायचं असा तुमचा प्लॅनिंग आहे का?
मी आता सांगितल्याप्रमाणे वसई कॅथलिक बँक ही समाजाच्या प्रत्येक वर्गाच्या तळागाळातील लोकांशी संपर्कात असते, त्यांना नेहमी मदत करत असते आणि कोणालाही आम्ही मदत करतो. आणि स्वयंतकला जे मदत लागत असेल ते आमचं चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आणि CEO ह्यांच्या मध्यस्थीने मदत जे होईल ते आम्ही करू शकतो. ठीक, Thank you.
धन्यवाद.
Thank you.
Sir, आज स्वयंतक ह्यांनी जवळपास 23 ते 24 किलोमीटरचं अंतर पोहून आलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
स्वयंतकचं वय 8 वर्ष. तो बरेच काही वर्ष झाले राकेश कदम हा त्यांचा कोच आहे. तो खूप मेहनत घेतो त्याच्या स्विमिंगसाठी आणि त्याने त्यांच्या आईवडिलांची आणि त्याची इच्छा होती की त्यांनी आपला अर्नाळा किल्ला ते वसई किल्ला हे एक सागरी जलतरण आहे अंतर, ते पार करावं. आणि त्याच्याकरता त्यांनी माझ्याकडे, मी नंदन वर्तक महाराष्ट्र राज्य कमिटीचा मेंबर आहे, त्यांनी आमच्याकडे सांगितलं की आमच्या थ्रू आम्हाला त्याला ॲप्लिकेशन हवं होतं, कारण महाराष्ट्र राज्यातर्फे जर परमिशन मिळाली नाही तर त्या सर्टिफिकेटला ग्राह्य धरलं जात नाही. त्यामुळे त्यांनी त्याप्रमाणे त्याचं परमिशन घेतलं आणि त्याला तशी परमिशन मिळाली आमच्या संघटनेकडनं. आणि त्यांनी ते आज सकाळी 7 वाजल्यापासून ते आज आता या 21 पॉईंट 1:25 संपलं आणि 21.78 78 एवढं किलोमीटर त्यांनी पूर्ण एकदम छानपैकी कुठेही न दमता त्यांनी एका प्रयत्नामध्ये पूर्ण पार केलेलं आहे.
मध्ये तुम्हाला एवढं अंतर पार करताना कधी त्याला काही अडचण आली का?
त्याला कुठल्याच प्रकारे अडचण आली नाही. त्याला मध्ये फक्त पाणी देणं एवढंच फक्त आम्हाला करावं लागलं. बाकी त्याला कुठल्याही प्रकारची अडचण किंवा तो थांबला नाही किंवा काही थकला असा कुठला प्रकारचा त्याला त्रास जाणवला नाही. त्यामुळे त्यांनी एकदम छान प्रकारे एका प्रयत्नामध्ये पूर्ण एकदम स्टार्ट टू एंड छानपैकी पूर्ण केलं.
धन्यवाद sir.
Thank you.
Sir, तुम्ही स्वयंतकचे कोच आहात. तुम्ही त्यांना किती वर्षापासून त्यांना कोचिंग करत आहात?
त्याला मी 2 वर्षापासून स्विम करतोय, स्विम करवतोय त्याच्याकडून. त्यांनी बरेच open water swimming, pool swimming केलेल्या नाहीत, तर त्याचं प्रोग्रेसिव्ह रिझल्ट्स आहेत अजूनपर्यंत.
त्याच्या अगोदर ह्या आता जे ते त्यांनी जे अंतर पार केलं, त्याच्या अगोदर त्यांनी कोणते कोणते अंतर पार केलेले?
कॉम्पिटिशन वाईज त्यांनी 5 किलोमीटर केलेला नाहीत, 2 किलोमीटर केला नाहीत, तर प्रोग्रेसिव्ह रिझल्ट आहेत, अजून भेटेल रिझल्ट अजून.
ह्याच्या अगोदर त्यांनी समुद्रात कधी उडी घेतलेली का?
हां, त्यांनी ओपन वॉटर स्विमिंग केलेला नाहीत. मालवणमध्ये कॉम्पिटिशन होते, मालवणमध्ये कॉम्पिटिशन्स होतात, तर तिथे त्यांनी भाग घेतलेला नाही.
Thank you sir.
Okay.